आजचा व्हिडिओ हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ आहे आणि हा स्पॉन्सर्ड केलेला आहे रोजधन ॲपने. आता तुम्ही या ॲपने घर बसल्या पैसे देखील कमवू शकता आणि त्यासाठी तुम्हाला फारशी काहीच मेहनत करावी लागणार नाही. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
कोबी मटारची भाजी.
आणि तुम्ही पाहत आहात आपला gharcha swaad. चला मग आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य तेही पाहून घेऊया.
मी इथे कोबी घेतलेला आहे, असं पातळ चिरून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून देखील घेतलेला आहे. हिंग, जिरं, राई, हळद, आपला घरगुती मसाला, गरम मसाला, पोळे वाटाणे, बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत असे, ओला किसलेला नारळ घेतलेला आहे, बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानं, चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ.
मित्रांनो, या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. आता चला आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
मी इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता आपण गॅस पेटूया आणि चांगलं तेल गरम करून घेऊया. तेल आता आपलं तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये राई घालूया, जिरं. राई आणि जिरं आहे ना तडतडल्याच्या नंतर आपण हे हिंग घालूया. आपण कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची बारीक चिरलेली, त्याच्यानंतर कांदा, थोडीशी कोथिंबीर. आता कांदा चांगला परतून घ्यायचा आपल्याला. आणि कोबीची भाजी कराल ना तेव्हा जास्त कांदा नाही घालायचा, थोडासाच कांदा घालायचा, एखादा असला तरी बस होतो. कांदा जरा सोनेरी झाला ना तर मग याच्यामध्ये आपण मसाले घालूया. हा बघा आपला कांदा आहे ना सोनेरी रंगावर झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये मसाले घालूया. हा घरगुती मसाला,
मित्रांनो, या मसाल्याची लिंक आहे ना आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, पाहून घ्या वेळ काढून.
हळद, गरम मसाला. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता यामध्ये आपण कोबी घालूया. आणि कोबी आहे ना धुवून घेतली ना का चाळणीमध्ये नितळत ठेवायची, म्हणजे पाणी बिलकुल राहणार नाही कोबीमध्ये. मिक्स करून घेऊया.
आता ही बटाटे आहेत ना ती सुद्धा घालायची आहेत आपल्याला, म्हणजे कोबी सोबत शिजून जाईल. ओला वाटाणा तो देखील घालायचा आपल्याला, मिक्स करायचा आहे.
बरं मला सांग, ह्याच्यामध्ये बटाटा आणि वाटाणा घालणं जरुरी आहे का? समजा कोणाकडे बटाटा आणि वाटाणा जर टायमावरती अवेलेबल नसेल,
काही हरकत नाही, नुसते कोबीची सुद्धा होते किंवा याच्यामध्ये चण्याची डाळ देखील घालतात आणि नुसती सुद्धा होते. आता ही भाजी मिक्स करून झालेली आहे, पण याच्यामध्ये ना मीठ घालायचं आहे, कारण मिठाने कसं पाणी सुटून आणि भाजी देखील शिजून जाईल चांगली.
म्हणजे कोबीमध्ये जे पाणी आहे तेच त्या मिठाने पूर्ण एक्स्ट्रॅक्ट होईल याच्यामध्ये ना?
हो, मिक्स करून घेऊया. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. चला आता आपण झाकण उघडून पाहूया. आपला हा बटाटा आहे ना आणि वाटाणा तो शिजला ना का मग भाजी उतरून घेऊया. कोबी कच्ची राहिली तरी चालेल, कारण बटाटा आणि वाटाणा जरा शिजला पाहिजे. आपण पुन्हा एकदा 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. पुन्हा एकदा आपण झाकण उचकून पाहूया. आता बटाटा शिजलाय का आपण हे पाहूया. हा बघा शिजून झालाय. वाटाणा देखील पाहूया, ह्या पण शिजलाय. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, ओला नारळ आहे ना किसलेला तो घालूया,
हो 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 हो, नारळाचा किस घातल्याच्या नंतर या भाजीचा फ्रेशनेस अजून वाढला का?
चिरलेली कोथिंबीर. आता चांगलं मिक्स करून घेऊया. ही बघा आपली कोबी मटारची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया.
टिफिनसाठी मस्त कोबी मटारची झटपट अशी भाजी इथे तयार झालेली आहे. मित्रांनो, कामावरती जाताना किंवा मुलं शाळेमध्ये जात असताना घाई कधी असेल तर अशा पद्धतीने साधी सोपी आणि झटपट कोबी मटारची भाजी नक्की तयार करा. तुमच्या मुलांनाही आवडेल आपल्या कामगार मित्रांना देखील आवडेल. पण त्या अगोदर आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का अशाच मस्त की घरगुती साध्या सोप्या रेसिपीज या चॅनलवरती तुम्हाला पाहायलाही मिळतील आणि करायला देखील मिळतील. तर चला अशीच एक साधी सोपी रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. Welcome. आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. आता मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की रोजधन ॲपने तुम्ही घर बसल्या पैसे देखील कमवू शकता. तर ते कसे हे बघा, जास्त काही करायचं नाही आहे. प्ले स्टोअरमध्ये जाऊन रोजधनचे ॲप डाउनलोड करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची लँग्वेज सेट करायची आहे. ॲप डाउनलोड करताच तुम्हाला 25 रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळतात आणि त्याचबरोबर तुम्हाला एक कोड मिळतो. हा कोड तुम्हाला तुमचे पैसे कसे मिळवून देईल तेही बघा. तुमच्या मित्रांना या ॲपबद्दल सांगायचं आहे, रेफरन्स द्यायचा आहे आणि डाउनलोड करायला सांगायचं आहे. सोबत तुम्हाला मिळालेला कोड त्यांना देऊन एंटर करायला सांगायचं आहे, म्हणजे तुम्हाला अजून 25 रुपये मिळतील. असंच तुम्ही जेवढे शेअर कराल तेवढे कमवत राहाल. आता तुम्ही माझ्या ॲपमध्ये सुद्धा पाहू शकता, मी जस्ट डाउनलोड केलेलं आहे आणि 25 रुपये सुद्धा ॲड झालेले आहेत. अजून एक या ॲपचा फायदा म्हणजे तुम्हाला या ॲपवर रोजच्या ॲक्टिव्हिटीजचे रोज कॉईनसुद्धा मिळतील आणि हे कॉईन तुम्ही नंतर कॅशमध्ये कन्वर्टसुद्धा करू शकता. क्या बात आहे, म्हणजे तुम्हाला या ॲपद्वारे अजून पैसे देखील कमवता येतील. आता विचार करू नका मित्रांनो, पटकन हे ॲप डाउनलोड करा आणि घर बसल्या पैसे कमवा. हा ॲप डाउनलोड करण्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे.